चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा मराठी लोकांची दिनदर्शिका दाखवते. नवीन वर्षाचे स्वागत गुढी उभारूनच केले जाते. आपली सर्व दुःखे खुंटीला टांगून घरात गोडधोड करून लेकराबाळांना सुखी समाधानी ठेवले जाते. भगवान श्रीरामांनी दसऱ्याला रावणाचा वध श्रीलंकेत केला, मात्र त्यांचे अयोध्येत आगमन झाले ते गुढीपाडव्याला. जनतेने त्यांचे स्वागत भगवी गुढी उभारूनच केले. श्रीराम राज्याला बळकटी देणारा हा बळीराजाचा कडूगोड अनुभवांची शिदोरी देणारा गुढीपाडवा होय. आज त्यावर अनेक जण भाषणबाजी करतात, पण लोकांची खरी व्यथा ऐकण्याची भावनाच मेलेली दिसते. विकासाच्या गप्पा मारत लोकांना चारही बाजूंनी उघडे नागडे केले आहे. अनेक लोकांच्या हातांना काम नाही. पेन्शनधारकांची पुंजी अधांतरी दहीहंडीप्रमाणे टांगली गेली. वने बेचिराख केली, जंगले कापून काढली, तरी विकास नावाचा पुतळा लोकांना दिसला नाही. मुंबईसारख्या महानगराचे फुफ्फुसच कापले. आरेचे जंगल रात्रीत कापून काढले. आलेला दिवस ढकलण्याप्रमाणेच गुढीपाडवा सुद्धा लोकांनी सोपास्कर उरकून ढकलण्याचे ठरविले आहे. राज्यकर्त्यांनी लोकांना गुलाम बनविण्यापलीकडे काहीही केले नाही. मुलांच्या हातांना कामे नाहीत, ती वाईट मार्गाचा अवलंब करत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी घरंदाज नक्कीच नाहीत. त्यांना पैशांची गरजांनी घायाळ केले. याला चांगले लक्षण म्हणता येणार नाही. स्वारगेट डेपोत महिलांवर अत्याचार होतात. बोलघेवडे राजकारणी ताकास तूर लागू देत नाही. मात्र राजकारण्यांची पोरे अडकली की पोलीस ओव्हरटाईम करून मागमूस शोधून काढतात. हे सर्व अनाकलनीय होय. लोकांना न्याय नाही. लोकांच्या मतांचा काळाबाजार होतो आहे. न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत, बेकायदेशीर निवडून आलेल्यांना घरी बसवा, तरी राजकारणी ऐकत नाहीत. फुटीर छाती बडवत राजे असल्याचा आव आणतात. अशा वेळी लोकांनी नववर्षाचे स्वागत करायचे कसे? सर्वच बाजूंनी प्रश्न उभे आहेत. लिंब दहा कमी करतो, मात्र लोकांचा दहा भडकलेलाच आहे. नऊ वर्षे हेच सांगताय गुढीपाडवा, हेच सांगताय. गुढी उभारायची पण कशी? भ्रष्टाचाराची की भ्रष्टाचार निर्मूलनाची? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.